नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. खारघरमध्ये मार्जिन स्पेसमध्ये अवैध व्यवसाय करणाऱ्यावर पनवेल पालिका कारवाई करणार का? ज्येष्ठ नागरिकांनी लेखी तक्रार देऊनही कारवाई नाही. अवैध व्यवसायधारकाने ज्येष्ठ नागरिकास जीवे मारण्याची दिली धमकी. सांस्कृतिक सामाजिक संस्थेने तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. खारघरमध्ये मार्जिनल स्पेसमध्ये अवैध व्यावसायिकांची समस्या भेडसावत आहे. यामुळे स्पेसमधून नागरिकांना साधं चालणंही कठीण होऊन बसलं आहे. पदपथ, रस्ते, रस्त्यांचे कोपरे एकंदरीत अशी सर्वच ठिकाणं व्यापली आहेत. खारघर सेक्टर 7मधील चौकात जसवंत स्वीट मार्टच्या समोरील मार्जिनल स्पेसमध्ये सँडविच, इडली, चहा स्टॉल, मंचुरियन, फुलांचे गुच्छे विकणारे असे यांचा राजरोसपणे व्यवसाय सुरू आहे. यामुळे या ठिकाणावरून जाणारे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, युवती असतील यांना नाहक त्रास होत आहे. याबाबत ज्येष्ठ नागरिक कुकरेजा यांनी विचारणा केली असता त्याला धमकी देण्यात आली. हा व्यवसाय बंद व्हावा यासाठी ज्येष्ठ सुज्ञ नागरिक कुकरेजा यांनी पनवेल पालिका व खारघर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, परंतु अद्यापर्यंत कारवाई न झाल्यामुळे ज्येष्ठ नागरिक कमलेश कुकरेजा यांनी सांस्कृतिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रवि सूर्यवंशी यांच्याकडे न्याय मिळावा यासाठी निवेदन दिले आहे. या संदर्भात सांस्कृतिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रवि सूर्यवंशी यांनी यावर कारवाई करावी, ज्येष्ठ नागरिकाला जी धमकी दिली आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी या संदर्भातलं निवेदन पालिका व खारघर पोलीस स्टेशनमध्ये दिले आहे. 8 दिवसात जर न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही रवि सूर्यवंशी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिला आहे.
मी रवींद्र सूर्यवंशी, संस्कृती सामाजिक संस्था या ठिकाणी माझ्याकडे या ठिकाणाचे ज्येष्ठ नागरिक आणि येथील रहिवासी ह्याच इमारतीमध्ये राहतात. तर कमलेश कुकरेजा यांनी वारंवार महानगरपालिका आणि विभाग अधिकाऱ्यांना लेटर दिलेलं आहे की हे अनधिकृत जे व्यवसाय करणारे आहेत त्यांना कारवाई झाली पाहिजे, परंतु त्यांना इथे न्याय मिळत नाही आहे. त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे व इथल्या महानगरपालिकेचे विभाग अधिकारी आहेत जितेंद्र मडवी यांना दिलेली आहे. मी सुद्धा अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या लोकांवरती कारवाई करा म्हणून जितेंद्र मडवी यांना कॉल केलेला आहे की, परंतु जितेंद्र मडवी ही कुठल्याही फास्ट फूड, फालुदा किंवा इतर जे अनधिकृत व्यवसाय चालतात, मार्जिन स्पेसमध्ये बसलेले आहेत, यांना कसलेही काहीही कारवाई करत नाही. उलटं मला असं वाटतं की ह्यांचं कुठेतरी साटलोटं आहे, त्यामुळे यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा मी संस्कृती सामाजिक संस्था या व विविध संघटनेच्या माध्यमातून मी ज्या ज्या संघटनेशी जॉईंट आहे त्या त्या संघटनेच्या माध्यमातून लवकरात लवकर आंदोलन करण्याचा या ठिकाणी मी पवित्रा घेतला आहे. परंतु यांनी कारवाईच नाही केली तर मी महापालिकेच्या विरोधात आंदोलन किंवा उपोषण करण्याची तयारी आहे.